Hi friends, welcome back to my channel. चला आपण एक असं वाटण बघणार आहोत जे आपण फ्रीजमध्ये ठेवून 10 ते 15 दिवस यूज करू शकतो भाज्यांसाठी. चला तर आपण ह्याच्यामध्ये काय काय टाकले किंवा साहित्य काय काय घेतले ते बघूया. हे मी लसूण घेतलेलं आहे, 3-4 लसूण घेतले, कोथिंबीर घेतली, हे आलं आहे आणि हे खोबरं थोडंसं खिसून घेतलेलं आहे आणि आपण मीठ पण घेणार आहोत. तर आपण हे मिक्सरमध्ये छान ह्याची पेस्ट बनवून घेऊया. आपण हे लसूण आणि अद्रकची आधी पेस्ट करून घेऊया, कारण की ते परत कोथिंबीर वगैरे टाकल्यावर छान पेस्ट होत नाही, त्याची बारीक होत नाही. त्यामुळे आधी आलं आणि लसूण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि याची पेस्ट बनवून घ्यायची. हे भाज्यांसाठी खूप यूजफुल आहे, हे 15 दिवस टिकू शकतं, त्यामुळे हे वाटण तुम्ही नक्की ट्राय करा एकदा. हे बघा, ह्याची पेस्ट झालेली आहे. आपण ह्याच्यामध्ये आता कोथिंबीर टाकूया. आणि खोबरं ह्याची आपण मस्त पेस्ट बनवून घ्यायची. हे बघा, हे कोथिंबीर टाकल्यामुळे अशी झालेली आहे. आता खोबरं टाकून ह्याची पण छान बारीक करून घ्यायचे सगळं
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज.
आणि एका